नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज घेऊन आलेली आहे एकदम गावरान पद्धतीची कमी साहित्यात बनणारी भेंडीची भाजी. इथे मी भेंड्या घेतलेल्या आहेत, एकदम स्वच्छ धुवून घेतल्यात. एक कढीपत्ता, 6-7 मिरच्या आहेत, थोडंसं मीठ, हळद आणि कोथिंबीर. चला आता भेंडी कट करून घेते गोल गोल आकारामध्ये. इथे मी आता भेंडी गोल गोल आकारामध्ये चिरून घेतली. आता मी ह्या मिरच्या ठेचून घेते. हे बघा, मिरच्या ठेचण्यासाठी थोडंसं मीठ. आता याच्यासोबत ह्या 5-6 लसूण पाकळ्या मस्त अशा ठेचून घेते. आता हे ठेचा काढून घेते. आता मी इथे गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. गॅस सुरू करून घेतलाय. आता कढईमध्ये एक छोटी पळी तेल टाकून घेतले. आता या तेलामध्ये थोडीशी जिरं मोहरी, जिरं मोहरी चांगली तडतडली की आपण वाटून घेतलेला ठेचा आणि लसूण, लगेच त्यामध्ये थोडासा कढीपत्ता, थोडीशी हळद आणि ही आपण कट करून घेतलेली गोल गोल भेंडी.
आता इथे मी झाकण ठेवून घेणार आहे आणि मस्त असं वाफेवरती शिजवून घेणार. आता मध्ये मध्ये असं चेक करून घ्यायचं, जेणेकरून भेंडीची भाजी बुडाला चिकटणार नाही. आणि अगोदर ठेच्यामध्ये मीठ घातलेलं असल्यामुळं मी आता थोडं कमी मीठ वापरत आहे, चवीपुरतं मीठ. आता परत याला वाफेवरती झाकून ठेवायचं आणि मस्त अशी एक वाफ काढून शिजवून घ्यायचं. इथे गावरान पद्धतीची एकदम चवदार अशी भेंडीची भाजी बनवून तयार आहे. ते शिजली का बघते बघा, इथे नरमसूत अशी शिजलेली आहे. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.